2025 IPL सुरू झाली आणि मुंबई इंडियन्सची फार वाईट सुरुवात झाली. या टीमला पहिल्या पाचपैकी चार मॅचेस हरताना पाहून सर्वजण म्हणाले, मुंबईची वेळ आता संपली आहे. 12 एप्रिलपर्यंत पॉईंट्स टेबलमध्ये नवव्या नंबरवर असलेली ही टीम फक्त एकच मॅच जिंकली होती. सोशल मीडियावर अनेक मीम्स viral होत होते. MIचं भविष्य ठरलं होतं, पण MIने जे केलं ते सुपरहिट कमबॅकपेक्षा कमी नव्हते. MI टीमने कसा कमबॅक केला हे पाहण्याअगोदर आपण व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी भावाच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. 23 एप्रिलपर्यंत सगळं बदललं. पराभवाच्या उंबरट्यावर असलेली MI team आता पॉईंट्स टेबलवर तिसऱ्या क्रमांकावर झळकत आहे. त्यांनी सलग चार मॅचेस जिंकल्या, ज्यामुळे नेट रन रेट वाढला. असा कमबॅक हे फक्त त्याच टीमकडून शक्य आहे ज्यांनी 2015मध्ये इतिहास रचला होता. हो, 2015 आठवतंय का? ज्यावेळी मुंबईने पहिल्या सहापैकी पाच मॅचेस हरल्या होत्या आणि त्यानंतर टीमने असा कमबॅक केला की काही बोलूच नका. 10पैकी 9 मॅचेस जिंकून टीम फायनलमध्ये पोहोचली आणि नंतर ट्रॉफी जिंकली. मला वाटते आता तीच कहाणी रिपीट होत आहे. उगाच मुंबई इंडियन्सला कमबॅक इंडियन्स असे म्हटले जात नाही. 2023मध्येही सेम कंडिशन होती. सातपैकी पाच मॅचेस हरल्या होत्या आणि त्यानंतर सुपर फोरमध्ये शानदार प्रवेश केला आणि आता 2025मध्ये तोच रंग दिसतोय. यावेळी rohit sharma फॉर्ममध्ये आहे. हार्दिक पांड्या पुन्हा कॅप्टन्सी करतोय. खतरनाक बॉलिंगमध्ये बुमराह, बोल्ट, दीपक चहर आहेत. शिवाय सूर्यकुमार यादवसुद्धा फॉर्ममध्ये आहे. MIने हैदराबादच्या टीमला 9 ओव्हरमध्ये 5 बाद 37 रनांवर रोखले. 177 रनांचा पाठलाग करताना CSK team 15 ओव्हर्सवर ऑलआउट झाली. त्यानंतर दिल्लीचा 12 रनांनी पराभव केला आणि नेट रन रेट वाढवले. आता प्रश्न हा नाही की Mumbai Indians पुन्हा सावरेल का, तर प्रश्न असा आहे की rohit sharma आणि हार्दिक पांड्या एकत्रितपणे सहावी ट्रॉफी जिंकून धोनीचा रेकॉर्ड मोडू शकतील का? तुम्हाला काय वाटतंय ते मला कमेंटमध्ये सांगा.